या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. शहरात सर्वत्र निवडणुकीचं धामधूम सुरू आहे. तेव्हा अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर परिसरात राहणाऱ्या सैफन बाबुलाल खंडे यांच्या घरात चोरी झाली, पण त्याचबरोबर त्यांच्या घराशेजारी रस्त्यावर लावलेली टू व्हीलर गाडी चोरून नेल्यानं खळबळ उडाली. सध्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील पोलीस विविध ठिकाणच्या बंदोबस्तात व्यस्त आहेत. या संधीचा फायदा उठवत चोरट्यांनी अक्कलकोट रोड, मल्लिकार्जुन नगर परिसरात राहणाऱ्या सैफन बाबुलाल खंडे यांच्या घरातील कपाटात ठेवलेली रोख 15,000 व इतर साहित्य चोरून नेलं. घराबाहेर ठेवलेली सोहेल शहीद जहागीरदार यांची टू व्हीलर गाडी नंबर MH 13 CN 3804 ही मोटरसायकल चोरून नेल्याची फिर्याद MIDC police ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. पोलीस या चोरीच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आहे. पोलीस पुढील तपास करतात.
सैफन बाबूलाल कंडे मेरा नाम है और मैं मल्लिकार्जुन नगर, नूतन नगर में रहता हूँ और शाम को 7 बजे काम पर गया मैं, वापस पाट को 4 बजे आया तो देखा तो चोरी हुआ था इधर घर में।
क्या क्या गया तुम्हारे पास?
पैसा गया 15,000 रुपये।
और?
और क्या भी नहीं, और सामान सब नीचे पूरा फेंके थे कपाड़े में का पूरा सामान।
तुम कहाँ गए थे?
मार्केट यार्ड में काम को जाता।
घर पे कोई नहीं रहते क्या?
हाँ, थे, हमारे अम्मी गाँव को गए कल।
मेरी गाड़ी घर पर से, रहते घर पर से लेके गए। गाड़ी नंबर है MH 13 CN 3804।
कब गए थे गाड़ी?
शाम में, रात में 4-5 बजे ऐसा लेके गए।
पुलिस कंप्लेंट दी?
हाँ, पुलिस को कंप्लेंट दिया है। पुलिस वाले बोले अब शाम में और 5 बजे बुला ले, जाके और कंप्लेंट करना उनको। अभी आके पुलिस वाले आके देख के गए।
कौन सी गाड़ी थी?
होंडा गाड़ी है, होंडा लियो की।
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मद्दा मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. फोन नंबर 0217 272 6095, 9822606097.